हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा दीड महिन्याचा झालेला आहे आणि आपली बॅच नंबर ही तिसावी आहे मित्रांनो. तर आपला बॅच नंबर तीसमध्ये आपले पाचशे पक्षी आहेत नेहमीप्रमाणे. त्यापैकी आपली वीस अठरा ते वीस पक्ष्यांची मॉर्टॅलिटी झाली, मर झालेली आहे आणि पक्षी एकदम फ्रेश आहे मित्रांनो. याचे सर्व लसीकरण झालेले आहेत आणि पक्षी निरोगी आहे, अंड्यासाठी एकदमच चांगला आहे आणि खात्रीशीर नावाजलेलं आपलं ठिकाण kartik poultry farm. तर मित्रांनो, आता या पक्षाची विक्री चालू आहे. आपल्या मादीचं वजन हे पाचशे ते सहाशे ग्रॅम, साडेसहाशे ग्रॅमच्या आसपास आहे. नर हा सा सहाशे ते सातशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि विक्री चालू आहे मित्रांनो. विक्री आपण ही प्रति नगाप्रमाणे करतो. शेडवर आल्यानंतर आपण रेट सांगतो काय असेल तर. तर कोणाला जर मित्रांनो पक्षी घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण कॉल करू येऊ शकता. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्या पक्ष्यांना पंधरा गोण्या खाद्य गेलेलं आहे दीड महिन्यात. तर चला मित्रांनो, तर तो कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.